एकशे त्र्याण्णव देशांच्या ग्लोबल करन्सी, पोस्टल स्टॅम्प, आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन व पोस्टर स्पर्धा. एकूण त्रेपन्न शाळा, तीस हजार विद्यार्थ्यांचा सहभाग. विशेष आकर्षण इंडोनेशिया देशाच्या नोटवर गणपतीची प्रतिमा, कंबोडिया देशाच्या नोटेवर गौतम बुद्ध यांची प्रतिमा, तर दीडशे देशांच्या पोस्टल स्टॅम्पवर महात्मा गांधी. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दोन हजार चौदा पासून डावकर infra, Regency group, Samarth petroleum, N A solution, Davkar foundation यांच्या संयुक्त विद्यमाने विषयावर आधारित प्रदर्शनाचे आयोजन करण्यात येत आहे. कल्याण डोंबिवली परिसरातील विद्यार्थ्यांसाठी आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन एकोणतीस व तीस जानेवारी रोजी रिजन्सी अनंतम, डोंबिवली पूर्व येथे पार पडले. सदरचे प्रदर्शन हे सर्वांसाठी विनामूल्य होते. तसेच शाळांसाठी बसची सेवा देखील उपलब्ध करून देण्यात आली होती. यावर्षी एकशे त्र्याण्णव देशांच्या करन्सी आणि पोस्टल स्टॅम्पचे प्रदर्शन देखील आयोजित करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना विज्ञान विषयामध्ये स्वारस्य घेण्यास प्रवृत्त करण्यासाठी विशेष आंतरशालेय विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. तसेच पोस्टर स्पर्धेचे देखील आयोजन करण्यात आले होते. जिंकणाऱ्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना रोख पारितोषिक, पदक, प्रमाणपत्र व सन्मान चिन्ह देण्यात आले असून यावर्षी त्रेपन्न शाळा सहभागी झाल्या होत्या, तर अठ्ठ्याण्णव प्रोजेक्ट मांडण्यात आले होते. प्रदर्शनाचे सूत्रसंचालन सुप्रसिद्ध निवेदक अभिनेता प्रणव भांबुरे यांनी केले. पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी अशा दोन गटामध्ये स्पर्धा झाली आणि दीड लाखांची रोख बक्षीस विजेत्यांना देण्यात आली. विज्ञान प्रदर्शनासाठी पाण्याचा पुनर्वापर, आधुनिक भौतिक व रस रसायनशास्त्र, आधुनिक जीवनशैली व त्यांचे फायदे तोटे, वर्किंग मॉडेल्स, पवन ऊर्जा व त्याचा वापर आणि पोस्टर स्पर्धेसाठी श्री रतन टाटा व त्यांचा तेजस्वी जीवन प्रवास, पॅरालिम्पिक मधील भारताचा प्रवास, सामाजिक न्याय, भारताची सांस्कृतिक विविधता असे विविध विषय देण्यात आले होते. विज्ञान प्रदर्शनात पाचवी ते सातवी गटात ओमकार इंटरनॅशनल स्कूल, सीबीएसई आणि टिळक नगर विद्यामंदिर प्रथम क्रमांक विभागातून, तर नूतन ज्ञान मंदिर आणि चंद्रकांत पाटकर विद्यालय यांना द्वितीय विभागून आणि डॉन बॉस्को यांना तृतीय, तर उत्तेजनार्थ Saint zone Saint zone high school तसेच आठवी ते दहावी गटात प्रथम क्रमांक विभागातून कोतकर विद्यालय आणि साई इंग्लिश स्कूल यांना देण्यात आला, तर द्वितीय मंजुनाथ विद्यालय आणि श्री चैतन्य टेक्नो स्कूल विभागातून आणि तृतीय सिस्टर निवेदिता स्कूल, तर उत्तेजनार्थ मातोश्री विद्यालय व गायत्री विद्यालय यांना देण्यात आले. पोस्टर स्पर्धेमध्ये अनुक्रमे पाचवी ते सातवी achiever high school, Saint John high school, B R Madavi school यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय आणि आठवी ते दहावी गटात साई इंग्लिश स्कूल, बी टी गायकवाड, सिस्टर निवेदिता स्कूल यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवला आहे. तर बेस्ट प्रेझेंटेड म्हणून पाचवी ते सातवी गटात नगर शाळेची राधिका वैद्य, शंकरा विद्यालयाची स्वरा तरवे, तर आठवी ते दहावी प्राची झा, श्री चैतन्य स्कूल आणि कृष्णा जाधव, सेंट जॉन स्कूल यांना पुरस्कार मिळाले आहे.
प्रत्येक देशाची एक नोट. You are from?
You are from?
Press press.
Which?
Democratic India.
Democratic India. You take this photograph also.
त्यांना विचार काय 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 बनवलंय काय नाही.
लगने को दस मिनट भी लग लगने को दस मिनट भी लग सकता है, लेकर जाने को पाँच मिनट भी लग सकता है.
And they are drawn on the the bicycles, two-wheelers, or the auto rickshaw. Lighter weight vehicles are going from the second lane. The heavier vehicles such as bus, tractor, tempo are
suppose दोनों फ्रेंड का.
Now India needs to focus, in my opinion, more on indigenous. Public Six thousand five hundred. Flaps. Ailerons are present on the trailing edge of this aircraft. Flaps are used to lift the aircraft when takeoff and landing. It has a glass canopy providing by the necessary thrust to the engine.
Now the another speciality of this aircraft is that this aircraft has its own engine which has been developed. So now this, uh, this aircraft is now an ideal aircraft with the ideal engine for India to have more uh, in, in the budget, uh, since it is produced in uh,
You don't uh, the budget from D R D O, you must Google it.
Yes, sir, we will surely find out. For the rest of the physics, sir.
And what about this?
So this is our main focus model. This is our side model wherein we are trying to showcase how this is I N S Delhi, which was the first ship used after independence.
अरे माझंही काम आहे.
Now it is not used due to its sudden disadvantage.
म्हणजे दरवर्षाप्रमाणे आम्ही अ, वैज्ञानिक मुलांच्या अ, डोक्यामध्ये जे काही वैज्ञानिक क्लुप्त्या असतात त्या कुठेतरी इतर लोकांसमोर यावा आणि अ, त्यांच्या अ, जे काही आयक्यूज असतात, त्यांचे जे स्किल असतात त्याला कुठेतरी चालना मिळावं या उद्देशाने आम्ही आजची दरवर्षीप्रमाणे प्रदर्शनी भरवलेली आहे. साधारण पंचेचाळीसपेक्षा जास्त शाळांनी यामध्ये अ, सहभाग घेतलेला आहे. अ, साधारण पन्नास एक शाळांचे विद्यार्थी या प्रदर्शनीला भेट देत आहेत. साधारण आम्ही एक पंचवीस एक बचे बसेस आमच्यातर्फे ऑर्गनाईज करून दिलेल्या आहेत आणि श- शाळांच्या स्वतःच्या पन्नास साठ बसेस आहेत ज्या अ, दिवसभर अ, दोन दिवस धावत आहेत आणि विद्यार्थी भरून भरून इथे येतात आहे आणि प्रदर्शनीचा लाभ घेत आहेत. अ, तुमच्या माध्यमाद्वारे आम्ही तुम्हाला सर्व पालकांना आवाहन करू इच्छितो की सदरची प्रदर्शनी ही विनामूल्य अवेलेबल आहे. आज आणि उद्या सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊपर्यंत अवेलेबल आहे. त्याचप्रमाणे यावर्षी आम्ही एकशे त्र्याण्णव देशाचे करन्सी जे आहेत ते सुद्धा इथं प्रदर्शनीमध्ये पाहण्यासाठी अवेलेबल करून दिलेले आहेत. त्या करन्सी प्रदर्शनाचं वैशिष्ट्य म्हणजे एकशे त्र्याण्णव देशातल्या एकशे पन्नास देशांमध्ये असं आहे की तिथले पोस्टल स्टॅम्प जे आहेत त्या पोस्टल स्टॅम्पवरती महात्मा गांधींचा फोटो आजही आहे आणि ती फार प्राऊड गोष्ट आहे आपल्या इंडियासाठी सुद्धा. आणि सेकंडरी म्हणजे इंडोनेशियासारखा जो मुस्लिम बहुल देश आहे किंवा जो मुस्लिम अ, प्रधान देश आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्या नोटेवर सुद्धा आज गणपतीचं चित्र आहे. आणि अ, कंबोडिया वगैरे सारख्या अ, देशाच्या करन्सीवर सुद्धा गौतम बुद्धांचा फोटो आहे. तर भारतीय कल्चर जे आहे त्या कल्चरामध्येच एक वैविध्यपूर्णता, एक रिचनेस आहे, ती कुठेतरी आपल्याला इंडियामध्ये च्या बाहेर सुद्धा ती जाणवते. आणि अ, ह्या ज्या काही अभिमानास्पद गोष्टी आहे त्या पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी एकोणतीस आणि तीस या दोन्ही दिवस इकडे यावं, आपल्या मित्रांना, आपल्या आप्तेष्टांना सांगावं आणि जास्तीत जास्त या विनामूल्य प्रदर्शनीला भेट द्यावी असंच मी तुम्हाला सांगेन.